मंडळी, मला तर तुम्ही ओळखलंच असेल, मी रेखा ठोसरे.
ब्लॉग चॅनल सुरू होतंय, पण तरी पण मी माझा चॅनल आता ओपन करणार माझा निशा सूर्यवंशी आणि माझं नवीन ब्लॉग सुरू होतंय, ब्लॉग चॅनल सुरू होतंय. तर निशाच ब्लॉग. मला पण अजून एवढी सवय नाही आहे, पण तरी पण मी माझा चॅनल आता ओपन करते आणि हळूहळू मला सवय होईल. तर मी खूप छान छान डान्स, अजून मम्मीच्या मध्ये मध्ये कुकिंग, छान गावाकडचे छान रेसिपी दाखवेल तुम्हाला, त्या तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि एवढा हा प्रयत्न तुम्हाला, तुम्ही खूप छान मला प्रतिसाद द्याल तर ही आशा करते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आम्ही मायलेकी मिळून आम्ही खूप धमाल करणार आहोत आणि तुम्हाला खूप आवडेल ही मी आशा करते.
नमस्कार मंडळी, मला तर तुम्ही ओळखलंच असेल, मी रेखा ठोसरे. मी याच्या आधी पण तुम्ही मला चॅनलवर बघितलेलं आहे आणि चॅनल उघडलेलं आहे. तर ती डान्सिंगचं खूप छान हे करते, त्याच्यामुळे ती डान्सिंगचं दाखवणार आहे आणि मी माझ्या रेसिपीचं दाखवणार आहे. मी नवीन नवीन रेसिपी तुमच्याकडे शेअर करणार आहे, तुम्ही बघा आणि